कोणी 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 कोणी, अगं तूच टकले. या या शेजारणीनं बरं नाही केलं गो, या या शेजारणीनं बरं नाही केलं. आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं
ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा आणि मला बसायला राहिली कुठं नाही जागा. अगे तुझ्या काय जागेचं घेऊन बसली? पंढरपुरात तुळशीच्या बागा काय माहिती का तुम्हाला? काय सांगा बरं. पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा याच्यासाठी आहे की विठ्ठलाला तुळस प्रिय आहे. विठ्ठलाच्या गळ्यात तुळशीची माळ घातल्या जाते, विठ्ठलाच्या चरणी तुळस अर्पण केली जाते. आणि लक्षात घ्या, हिंदू धर्मात तुळशीला अनन्य साधारण असं महत्व आहे. हिंदू धर्मात तुळशीला अनन्य साधारण असं महत्व आहे. मला सांगा जरा, आपल्या घरासमोर तुळस काय असते?
औषधी असते म्हणून.
औषधी ना? हा, लक्षात घ्या, आपल्या घरासमोर तुळस कशासाठी असते माहिती आहे का? त्या तुळशीपासून पवित्र ऑक्सिजन मिळतो. आणि तुळस ही कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर देखील काम करते. म्हणून घरासमोर नेहमी तुळस लावा. काही काही लोक गांजाचे झाड लावित्या, कायच करावं आता. माझा एक मित्र मला भेटला, म्हणले अरे एक झाड लावलं मी आणि मला पोलीस हाणलं. म्हणलं झाड लावल्यावर कधी पोलीस हाणत्या का? मला म्हणले हाणलं भाऊ मला, आणि पोलीस स्टेशन नेऊन मध्ये हाणलं. म्हणलं तू झाड नेमकी कोणतं लावलं होतं? म्हणे गांजाचं. असे मी महाभाग राहत्या. तुळशीचं लावा. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज काय म्हटलेले माहिती आहे का? वृक्षवल्ली आम्हा सोयीरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयीरे वनचरे. हे मी नाही हो, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. आणि म्हणून आमच्या जनाबाई काय म्हणतात? या या शेजारणीनं कोणी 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 अगं तूच दुचके, तूच मुर्दे, तूच
टवळे, तूच
टवळे, तूच तुझ्या हाणल्या झांजा तूच. आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
जनी म्हणे ऐशा बाया, जनी म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. कुठल्या बाया? जनाबाईंनी कुठल्या बाया सांगितलेल्या आहे बघा. ज्या बायका कधी पंढरपूरला गेल्या नाही, ज्या बायकांनी कधी नामस्मरण केलं नाही, ज्या बायकांनी जन्माला येऊन फक्त संसार संसार चूल आणि मूल केलं, अशा बाया त्या जनाबाई म्हणतात वाया गेल्या. लक्षात घ्या, सगळ्या तीर्थक्षेत्राला जाऊ नका, सगळ्या तीर्थक्षेत्राला जाऊ नका, पण एकदा पंढरीची वारी करून या, तुमच्या जन्माचं सार्थक होईल. 84 लक्ष जन्ममरणाचे फेरे चुकतील. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहीचा, मग लागे वारा मनुष्य देहीचा. 84 लक्ष जन्ममरणाचे फेरे चुकून तुम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? तर परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. म्हणून त्याचं नामस्मरण करा. आणि म्हणून आमच्या जनाबाई म्हणतात, या शेजारणीने कोणी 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 कोणी
तूच
कोणी मीच अगं मग मी चांगलंच केलं का वाईट केलं तुझं?
तूच.
अगं तुला पंढरपूरला नेलं, तुला विठ्ठलाचं दर्शन घडवलं आणि तुझ्या पदरात पुण्य पाडलं. जरा आता थोडंसं नामस्मरण करायचं, तसं नाही आता फक्त महापुरुषांचा आणि संत पुरुषांचा. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.